चला तर मस्त असा होममेड पिझ्झा तयार करूया. यासाठी ना आपल्याला ओव्हन लागणार आहे ना ही पिझ्झा बेस, आणि आपल्याला पीठसुद्धा मळायची गरज नाही किंवा मग हातसुद्धा भरवायची गरज नाही. आपलं जे साहित्य आहे ते या ठिकाणी पाहूया. तर इथे जे आहे मी एक पॉट घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे. अगोदर ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने आपल्याला सर्व मेजरमेंट घ्यायचं आहे. यानंतर परत एक वाटी मैदा घेतला, तर या ठिकाणी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा जे आहे बेकिंग पावडर घातलं, चवीनुसार अर्धा चमचा मीठ घातलं आणि एक चमचा साखर घातली. साखर घालणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आपला पिझ्झा बेस जो आहे आपल्याला बनवायचा आहे. त्यानंतर इथे जे आहे एक वाटी दही घातलं अगोदर, त्यानंतर दुसरी वाटीसुद्धा दही घातलं. दही जे आहे फ्रेश घातलेलं आहे, खूप आंबट असं दही घ्यायचं नाही आहे, फ्रेश दही घ्यायचं आहे, नाहीतर काय होईल पिझ्झामध्ये आंबट आंबट असा वाससुद्धा येऊ शकतो. त्यानंतर विस्कच्या साहाय्याने जे आहे आपल्याला असं एक बॅटर तयार करायचं आहे. इथं जर तुम्हाला खूप घट्ट बॅटर वाटत असेल तर एक ते दोन चमचे पाणी घाला, यापेक्षा जास्त घालू नका, नाहीतर मग एक ते दोन चमचे दहीसुद्धा ॲड केलं तरीसुद्धा चालेल, पण खूप जास्त पाणी घालू नका. एकतर पाण्याची आवश्यकता खूप पडणारच नाही, पण जर वाटलं की बॅटर खूप थिक आहे तर एक ते दोन चमचे पाणी घातलं तर चालेल. तर या ठिकाणी जे आहे सर्व व्यवस्थित एकत्रित करून घेतलेलं आहे आणि छान असं बॅटर जे आहे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. ना इथे आपल्याला हात भरवायची गरज नाही आहे किंवा मग बाहेरून पिझ्झा बेस आणायची गरज नाही किंवा लाटायची गरज नाही, काहीच नाही. अतिशय सोप्या पद्धतीने जो आहे आपला पिझ्झा तयार होणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने जे आहे बॅटर बनवून घेतलेलं आहे. इतकं थिक असं आपल्याला बॅटर बनवायचं आहे, खूप पातळ कन्सिस्टन्सी नको आहे, जे थोडीशी थिक कन्सिस्टन्सी हवी आहे. तर हे बघा, या पद्धतीने बॅटर जे आहे छान फ्लफी झालेलं आहे आणि याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर पाहिजे आहे. तर इथे जे आहे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस पाहूया. तर या ठिकाणी जे आहे बॅटरला एक ते दोन मिनटं छान असं फेटाळूनसुद्धा घ्यायचं. त्यानंतर इकडे गॅसवर जे आहे मी नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही नॉनस्टिक तवा घेऊ शकता, नॉनस्टिक पॅन घेऊ शकता किंवा मग आपल्या घरात जो डोस्याचा तवा अवेलेबल असतो तो घेतला तरीसुद्धा चालेल, पण लोखंडी तवा नका घेऊ. त्यानंतर इथे जे आहे तव्यावर एक चमचा तेल सोडलेलं आहे. तेल जे आहे छान सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर यावर जे आहे दोन चमचे बॅटर घातलं. बॅटर घातलं की सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं, नाहीतर काय होतं कुठे जाड होईल कुठे पातळ होईल असं नाही करायचं आहे आपल्याला. सगळीकडे व्यवस्थित पसरवून आपल्याला जे आहे पिझ्झा बेस आता बनवायचा आहे. तर पाहिलंच असेल तुम्ही की आपल्याला हातसुद्धा भरवायची गरज नाही पडली आणि इतक्या इझी पद्धतीने पिझ्झा बेस जो आहे तयार होणार आहे, यावर तुमचा विश्वाससुद्धा बसत नसेल, पण हो इतक्या इझी पद्धतीनेच पिझ्झा मी तुम्हाला आज दाखवत आहे, ते सुद्धा घरात असलेल्या भाज्यांपासून. त्यानंतर याच्यावर जे आहे झाकण ठेवूया लो फ्लेमवर दोन ते तीन मिनटं छान असं भाजून घेऊया. दोन ते तीन मिनटं झाले, झाकण काढूया. आणि हे बघा, आपला जो पिझ्झा बेस आहे छान पद्धतीने शिजला आहे किंवा मग भाजला आहे. खालची साईड पाहूया तर छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे आणि थोडासा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आपला जो पिझ्झा बेस आहे छान असा पलटवून घेऊया. गॅसची फ्लेम इथे ऑफ करायची आहे थोडा वेळ आणि तव्यावरच आपण जे आहे सर्व पिझ्झा तयार करून घेऊया. तर हे बघा, या पद्धतीने जो आहे पिझ्झा बेस उलटा करून घेतला, त्यावर आता आपण पिझ्झाचा सॉस लावूया. तर सॉस किती लावायचा तुमच्या हिशोबानुसार तुम्ही लावू शकता. तुम्हाला कमी आवडत असेल तर कमी लावा, जास्त आवडत असेल जास्त लावा. तर हे बघा, इकडे जे आहे मी दोन चमचे पिझ्झा बेसवर पिझ्झा सॉस घालून घेतलेला आहे आणि छान पद्धतीने पसरवून घेतलेला आहे. आणि इथे जे आहे गॅसची फ्लेम ऑफ ठेवलेली आहे. ऑफ गॅस ऑफ असलेल्या गॅसच्या फ्लेमच आपल्याला सगळी प्रक्रिया जी आहे करून घ्यायची आहे. तर सगळीकडे व्यवस्थित असा सॉस जो आहे पसरवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यावर आता चीज घालूया. तर हे जे चीज आहे हे पिझ्झाचं चीज आहे, म्हणजेच की मॉझरेला चीज आणलेलं आहे. मॉझरेला चीज घालूया अगोदर. तर पिझ्झा आहे, पिझ्झाचं जीव की प्राण म्हणजे चीजच आहे. चीजमुळं जे आहे पिझ्झाला चव येते. तर भरपूर असं पिझ्झा पिझ्झावर आपण चीज घालूया. तर भरपूर असा मी मॉझरेला चीज घालून घेतला अगोदर. त्यानंतर चीज क्यूबमधून जो किसून घेतलेला चीज होता तो सुद्धा घालून घेतला. तुमच्या हिशोबानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे भाज्या घेतल्या होत्या, तर दोन मीडियम साईजचे कांदे, दोन मीडियम साईजची शिमला मिरची कट करून घेतली. त्यानंतर अर्धी वाटी स्वीटकॉर्न जे आहेत छान उकडवून घेतली एक ते दोन मिनटं. आणि अगोदर आपण शिमला मिरची ठेवून घेऊया. तर या पद्धतीने जे आहे मी शिमला मिरची ठेवून घेत आहे. तुम्हाला जर यामध्ये आणखीन काही भाज्या ॲड करायच्या असल्या तर तुम्ही करू शकता, जसं की गाजर, त्यानंतर टोमॅटो वगैरे काही तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने जे आहे शिमला मिरची मी लावून घेतलेली आहे व्यवस्थित. यानंतर आपण यावर घालूया कांदासुद्धा लावून घेऊया. आणि या सगळी जी आपली प्रोसेस आहे ती आपल्याला गॅसची फ्लेम लो बंद असतानाच करायची आहे, ऑफ असतानाच करायची आहे. म्हणजे काय होतं, पिझ्झा जळणारसुद्धा नाही खालून आणि आपला सेटसुद्धा होईल व्यवस्थित. तर हे बघा, या पद्धतीने जो आहे सर्व कांदा लावून घेतलेला आहे. आता जे कॉर्न घेतलेले होते उकडलेले ते सुद्धा घालून घेऊया थोडेसे. मस्त असा व्हाईट ग्रीन येल्लो कलर आलेला आहे. आणि शिजल्यावर पिझ्झा जो आहे व्यवस्थित भाजल्यावर मस्त दिसणार आहे. तुम्हाला चिली फ्लेक्स वगैरे वरून काही ॲड करायचं असलं तर करू शकता. त्यानंतर झाकण ठेवून जे आहे तीन ते चार मिनटं लो फ्लेमवर छान असा पिझ्झा हो भाजून घेऊया.
तीन ते चार मिनटं झाले आणि आपला पिझ्झा बघा, चीजसुद्धा छान प्रकारे मेल्ट झालेला आहे आणि पिझ्झासुद्धा छान प्रकारे जो आहे भाजलेला आहे. हे बघ, छान असं क्रिस्पी झालेला आहे खालून. तर पिझ्झा जो आहे छान आता डिशमध्ये काढून घेऊया आणि एका मागोमाग एक असेच आपले पिझ्झा जे आहे बनवून घेऊया. त्यानंतर हे बघा, असा पिझ्झा जो आहे आपला तयार आहे. पिझ्झा कटरनी मस्त असा पिझ्झा कट करून घेऊया. तुमच्याकडं पिझ्झा कटर नसेल तर तुम्ही नॉर्मल सुरीने कट केला तरीसुद्धा चालेल. तर हे बघा, अशा प्रकारे मी चार भागमध्ये डिवाईड करून घेत आहे. जसं आपल्याला मार्केटमधून मिळतं ना त्याच पद्धतीने मी पिझ्झा जो आहे कट करून घेतलेला आहे आणि मस्त आपला पिझ्झा जो आहे तयार झालेला आहे. गरम गरम आहे पिझ्झा आणि महत्त्वाचं म्हणजे आपण मुलांनासुद्धा देऊ शकतो आणि हेल्दीसुद्धा आहे. तर या प्रकारे आपला जो तयार आहे, मुलांच्या टिफिनलासुद्धा नक्कीच देऊ शकतो किंवा मग छोट्या बुकेसाठी सुद्धा बनवून देऊ शकतो. अशी तर ही पिझ्झाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.